नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान विष्णूंची अतिशय प्रभावशाली आणि अतिशय त्वरित फळ देणारी सेवा बघणार आहोत. तुमचं एखादं काम अडलेलं असेल किंवा खूप दिवसापासून एखादी इच्छा रखडलेली असेल, तुमच्या घरामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीची अडचण असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठीची अत्यंत प्रभावशाली सेवा ही आहे. एखादं म्हणजे म्हणतो ना की हे काम पूर्णच होत नाही, अगदी नव्याण्णव टक्के नव्याण्णव पर्सेंट ते काम झालेलं असतं आणि कुठेतरी काय म्हणतो ना की माशी शिंकते आणि ते सगळं काम होत आलेलं काम होत नाही. असं जर तुमचं एखादं काम खूप वर्षापासून खूप महिन्यांपासून जर अडकलेलं असेल किंवा एखादी इच्छा अपूर्ण असेल तर तुमची कोणतीही कोणतीही कामं ही पूर्ण होतील. फक्त ही एक सेवा तुम्ही करा. सध्या चातुर्पा चातुर्मास चालू झालेला आहे आणि चातुर्मासामध्ये आपण म्हणजे आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपासून चातुर्मास असतो. तर या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची सेवा आपल्याला जास्तीत जास्त करायची असते. आणि तुम्हाला जर लक्ष्मी हवी असेल, तुमच्या घरामध्ये पैसा तुम्हाला हवा असेल, तुमची आर्थिक प्रगती खुंटली असेल, तर तुम्हाला लक्ष्मी हवी असेल तर तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करावी लागेल. कारण जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. अगदी म्हणजे म्हणतो ना की काही कष्टसुद्धा आपल्याला करावे लागत नाही. फक्त भगवान विष्णूंची सेवा ज्या घरामध्ये होते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते, सदैव त्या घरामध्ये नांदते, त्या घराची उत्तरोत्तर प्रगती होते, यात काही शंका नाही. आता ही सेवा कोणती, तर भगवान विष्णूंची सगळ्यात प्रभावशाली त्वरित फळ देणारी सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची. जे आता हे व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते आपल्या सगळ्यांना माहीत असेल, कुणालाही माहीत नसेल पण पण व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. नित्यसेवेचं पुस्तक तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आता सेवा कशी करायची बघा. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही कोणत्याही धार्मिक दुकानातून छोटं पुस्तक मिळतं स्तोत्राचं, नित व्यंकटेश स्तोत्राचं, ते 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 तुम्ही घेतलं तरी चालेल. तुम्हाला पी डी एफ गुगलवरती मिळून जाईल किंवा जसं तुम्हाला अवेलेबल होईल तसं तुम्ही ही सेवा करू शकता. जर नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर. तर आता सेवा कशी करायची, फक्त तीन दिवसाची सेवा आहे पण अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. जसं आपण गुरुचरित्र पारायण करतो बघा, एखाद्या वेळेस तुमच्या इतर सेवांमध्ये इकडं तिकडं झालं तरी चालेल, पण ही सेवा जी आहे साक्षात भगवान विष्णू आपल्याला सेवे सेवा करत असताना दर्शन देतात असं म्हटलं जातं. आणि असंख्य भक्तांना याचा अनुभव आलेला आहे, असंख्य भक्तांचं काम या सेवेने झालेलं आहे, असंख्य भक्तांच्या इच्छा या सेवेने पूर्ण झालेल्या आहेत. अगदी वर्षानुवर्ष जी कामं झाली नाहीत, वर्षानुवर्ष ज्या इच्छा पूर्ण राहिलेल्या आहेत त्या फक्त तीन दिवसामध्ये या सेवेने इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, कामं झालेली आहेत. म्हणून तुमचं जा काम होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी ही तीन दिवसाची सेवा तुम्ही नक्की करा. या चातुर्मासामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही ही सेवा करा. कितीही वेळा करू शकता, एकदा करू शकता, दोनदा करू शकता, जेवढ्या वेळेला तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा करू शकता, पण एकदा तरी अवश्य करा. तर आता हे व्यंकटेश स्तोत्राची सेवा कशी करायची, कधी करायची, कुणी करायची, नियम अटी काय, सगळं सांगणार आहे. तर बघा काय करायचं. आता हे व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते अत्यंत प्रभावी भगवान विष्णूंचं स्तोत्र आहे. भगवान विष्णूंचं त्यामध्ये कौतुक म्हणजे वर्णन सो सोहळा आहे. आणि हे हे ज्यावेळी आपण हे वाचत जातो, ज्यावेळी आपण व्यंकटेश स्तोत्र म्हणत जाऊ, तसंच आपल्या घरातील सुद्धा निगेटिव्हिटी दूर होत असते, बऱ्याच प्रमाणात निगेटिव्हिटी दूर होत असते. तीन दिवसात तुमच्या आयुष्यावर, तुमच्या घरावर सकारात्मक परिणाम होतो, यात काही शंका नाही. इतकी प्रभावीशाली ही सेवा आहे. आता कधीपासून चालू करायची? कोणत्याही दिवसापासून तुम्ही चालू करू शकता, यात असं काही नाही आहे. आजपासून तुम्हाला वाटलं तर आजपासून देखील चालू करू शकता. तर काय करायचं बघा, लेडीज जेंट्स कोणीही करू शकता, हां, याला असं काही बंधन नाही, अगदी कोणीही, तर विधवा वगैरे असं कोणीही करू शकता, असं याला काही बंधन नाही आहे. तर आता कोणत्याही दिवसापासून तुम्ही चालू करू शकता. पण ह्या सेवे सेवा ही सेवा करत असताना मी सगळ्यात पहिला सांगते की ही सेवा करत असताना आपल्याला बरेच अडथळे येतात. जसं की गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला अडथळे येतात, तशाचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत असताना सुद्धा आपल्याला बरेच अडथळे येतात. आपल्याला कंटाळा येतो, जांभई येते, झोप येते, सेवा करावीशी वाटत नाही, सेवेत मन लागत नाही, बरेच प्रॉब्लेम येतात, मध्येच शिंक येते किंवा असं काहीही प्रॉब्लेम येतातच येतात. प्रत्येक ज्याने ज्याने ही सेवा केलेली त्याला अडथळे हे आलेलेच आहेत. पण कितीही आणि हे अडथळे येतात यामागचं काय कारण आहे, तर भगवान विष्णू जे आहेत ते आपली परीक्षा घेत असतात, लक्षात घ्या. म्हणून ज्यावेळी तुमच्यासोबत असं घडेल त्यावेळी असं डोक्यात एकच ठेवायचं की कितीही अडथळे आले तरी मी ही तीन दिवसाची सेवा पूर्ण करणार म्हणजे करणारच. असं आपण एक डोक्यातच ठेवायचं. कितीही मला झोप येऊ दे, कितीही कंटाळा येऊ दे, कितीही जांभई येऊ दे, कितीही मनात निगेटिव्ह विचार येऊ देत, पण माझी सेवा मी चुकवणार नाही, माझ्या सेवेत मी खंड पडून देणार नाही, असं आपण डोक्यातच ठेवायचं. आणि तीन दिवसाची सेवा आहे, अगदी जास्त काही दिवस नाही. आता सेवा कधी करायची? कोणत्याही दिवसापासून तुम्ही चालू करू शकता. तर आता ज्या दिवशीपासून तुम्ही सेवा सेवा चालू केला, फक्त आपल्याला ही सेवा जी आहे दिवसभरमध्ये कधी काही करायची नसते. रात्री बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची असते. आता रात्री बारा वाजताच का करायची हो? तर बघा, साक्षात विष्णू हे भगवंत विष्णू जे आहेत ते रात्री बारा वाजता पृथ्वीवरती अवतरतात. आणि ज्यावेळी ते पृथ्वीवरती अवतरतात त्यावेळी ते बघत असतात की माझी सेवा कोण करत आहे. आणि ज्यावेळी त्यांच्या दृष्टीस तुम्ही पडाल त्यावेळी तुमची जी काही कामं होतात ते ती नक्की करतात. फक्त सेवा करत असताना तुमचा विश्वास पाहिजे, मनापासून श्रद्धेने ही सेवा करा. शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का तुमचं काम होऊन जाईल, तीन दिवसात होऊन जाईल, काही यात शंका नाही. तर आता सेवा तीन दिवसाची आहे, तीन दिवसाचे नियमसुद्धा तेवढेच कडकडीत आहेत. तर आता काय करायचं, तुम्हाला ही सेवा जी आहे डॉट बारा वाजता, रात्री बारा वाजता चालू करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला आता आधी काय करायचं बघा, अकरा वाजता तुम्हाला आता लेडीज असाल तर तुम्ही साडीमध्येच ही सेवा करायची आहे. शक्यतो पूजा वगैरे कशी करायची बघा, तुमचं देवघरापुढे तुम्हाला सॉरी आधी तुम्हाला अकरा वाजता म्हणजे तुमचं जेवण खाणं वगैरे सगळं, भांडी वगैरे आपलं जे रात्रीचं रुटीन असतं ते सगळं आवरल्यानंतर तुम्हाला मस्तपैकी आंघोळ करायची आहे. आंघोळ का करायची, कारण दिवसभर आपण इकडे तिकडे फिरलेलो असतो, म्हणजे कुणाला पण आपण शिवाशिव वगैरे झालेली असते, भले आपल्या घरात काही कुणाचा प्रॉब्लेम असेल पण इतर ठिकाणी आपण गेलेलो असतो वगैरे असं काहीतरी झालेलं असतं. त्याच्यामुळे आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ केल्यानंतर तुम्हाला फ्रे म्हणजे आवरू आवरून घ्यायचं, म्हणजे साडी वगैरे छानपैकी नेसायची आणि म्हणजे शक्यतो तुम्हाला निळा निळ्या कलरची साडी नेसायची आहे. नसेल तर काही हरकत नाही, पण प्रयत्न करा की निळ्या कलरची साडी तुम्ही नेसा, निळ्या कलरचा जेंट्सने ड्रेस घाला, प्रयत्न करा. नसेल तर काही हरकत नाही, आहे त्या वस्त्रांमध्ये तुम्ही सेवा करू शकता. पण म्हणतो ना की एखादी गोष्ट मिळवायची असेल तर आपल्याला देवालासुद्धा तेवढंच प्रसन्न करावं लागतं. आणि भगवान विष्णूंना निळा रंग अतिशय प्रिय आहे. आपण निळ्या रंगाचं गोकर्ण फूल त्यांना अर्पण करत असतो. तर तुम्हाला निळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून ही सेवा करायची आहे. त्यानंतर पूजा कशी करायची, म्हणजे मांडणी कशी करायची. अगदी मांडणी नाही केली तरी चालेल, पण तुमच्या घरात जर भगवान विष्णूंचा फोटो असेल तर सगळ्यात पहिले धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची. बसण्यासाठी सुद्धा तुम्ही आसन घ्यायचं आहे. निळा कलरचा असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काही हरकत नाही, आहे ते घ्या. आता पंचोपचार पद्धतीने भगवान विष्णूंच्या फोटोचा फोटोची पूजा करायची आहे. धूप लावायचा, अगरबत्ती लावायची, घरातलं प्रसन्न वातावरण करायचं. हे कधी करायचं, आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर. तुमची लहान मुलं असतील तर लहान मुलांचं सगळं आवरून घ्या, कारण ह्या सेवेला आधेमध्ये उठता येत नाही. कितीही कोणीही काही करो पण तुम्हाला मध्ये उठता येणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून जे काही आहे ते सगळं आवरून घ्या. मुलांना व्यवस्थित खाऊन पिऊन, म्हणजे लहान मुलं असतील तर, जे सारखे उठत असतील तर त्यांचं व्यवस्थित आवरून आवरून घ्या, झोपी लावा त्यासनी, घरातलं सगळं आवरा आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ही सेवा करत असताना कुणालाही सांगायचं नाही. म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्हाला सांगावंच लागणार, कारण रात्री बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची, पण बाहेरच्या कुणालाही तुम्हाला ही सेवा सॉरी हे सांगता येणार नाही की मी ही सेवा करते. चुकूनही कुणाला तुम्हाला सांगता येणार नाही. तर आता व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण जे काही आहे ते व्यवस्थित तुम्हाला सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता कुणालाही ही सेवा करत असताना सांगायचं नाही. आता त्यानंतर पूजा, आंघोळ वगैरे झाली, पूजा करून घ्यायची फोटोची, आपली नेहमी आहे अशी पंचोपचार पद्धतीने हळद कुंकू अक्षता वगैरे वाहून धूप दीप लावायचं, प्रसन्न वातावरण करायचं, बसण्यासाठी आसन घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले संकल्प सोडायचा आहे.
संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. संकल्प कसा करायचा? हातात पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, हळद कुंकू घ्यायचं आणि तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. भगवान विष्णूंना पहिल्यांदा प्रार्थना करायची, स्वामींना प्रार्थना करायची आणि त्यानंतर तुम तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आणि या या इच्छेसाठी मी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी व्यंकटेश स्तोत्राचं तीन दिवसाचं अनुष्ठान करत आहे आणि हे अनुष्ठान जे आहे ते निर्विघ्नपणे पूर्ण पडू दे अशी भगवान विष्णूंना स्वामींना प्रार्थना करायची आणि त्यानंतर ते संकल्पाचं पाणी जे आहे ते सोडून द्यायचं. संकल्पामध्ये तुमचं नाव, गोत्र बोलायचं आणि अशा प्रकारे संकल्प करायचा. तर आता बऱ्याच जणांना संकल्प कसा करायचा माहीत असेलच, नसेल तर आपला डिटेल व्हिडिओ आहे चॅनलवरती, तुम्ही नक्की बघा. तर आता संकल्प झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले एक वेळा स्वामी स्तवन घ्यायचं आहे, एक वेळा अथर्वशीर्ष घ्यायचा आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची जपायची आहे. ह्या तीन सेवा करून घ्यायच्या आणि त्यानंतर डॉट बारा वाजता, आता डॉट बारा वाजता तुम्ही सेवेला चालू करू शकता आणि म्हणजे संकल्प वगैरे काल करून झालं तर डॉट बारा वाजता आपल्याजवळ मोबाईल ठेवायचाच, पण मोबाईल सायलेंट करून ठेवा आणि डॉट बारा वाजता तुम्हाला सेवेला चालू करायचं. आता व्यंकटे हे सगळं तीन म्हणून झाल्यानंतर सेवेला चालू करायचं. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचं आहे, म्हणजे एकवीस आवर्तनं त्याचे घ्यायचे आहेत. तर एकवीस वेळा तुम्हाला एकवीस वेळा म्हणत असताना तुम्हाला आधीमध्ये उठता येणार नाही, बाथरूमला वगैरे जाता येणार नाही, त्यामुळे सगळं तुम्ही आवरून वगैरे बसा. म्हणजे जवळ पाण्याचा ग्लास घेऊन बसा, तांब्या घेऊन बसा, जेणेकरून तहान वगैरे लागली तर तुम्हाला पाणी पिता येईल. उठ मध्येच उठू नका, कितीही काही झालं तरी आपल्याला या सेवेमध्ये उठता येत नाही, म्हणून तुम्ही व्यवस्थित सगळं जे काही आहे ते आवरूनच या सेवेला बसायचं आहे. रात्री बारा वाजता शार्प बारा वाजता तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. त्यानंतर ए सेवा चालू केल्यानंतर तुम्हाला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. एकवीस वेळा आता म्हणण्यासाठी तुम्हाला जवळपास एक दोन तीन वाजेपर्यंत आपली ही सेवा होते. बघा, ही सेवा करण्यामागचं खूप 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 अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही सेवा करत असताना तीन दिवसामध्ये तुम्हाला असे काही चमत्कार घडतील, असे काही अनुभव येतील ज्याची तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही. अनेक स्वामी भक्तांना, अनेक लोकांना ज्याने ज्याने ही सेवा केली, बघा असं म्हटलं जातं की ही सेवा करत असताना अचानक तुळशीचा वास आपल्याला येऊ लागतो, त्याचबरोबर दाराबाहेर कोणीतरी असल्याचा भास आपल्याला, म्हणजे आपलं दार कोणीतरी वाजवत आहे, म्हणजे कोण, साक्षात भगवान विष्णूच, तर दार कोणीतरी वाजवत आहे असा भास होतो. साक्षात देवघरामध्ये भगवान विष्णूंची प्रतिकृती उमटते किंवा भगवान विष्णू आपल्याला दर्शन देतातच देतातच, यात काही शंका नाही. म्हणून ही सेवा करत असताना मन मन शांत ठेवून, मन एकाग्र चित्ताने ही सेवा करायची आहे. एकवीस वेळेला तुम्हाला आवर्तनं म्हणायचे आहेत. आता स्वामी स्तवन, अथर्वशीर्ष, एकमाळ जप हे रोज तुम्ही म्हणायचं आहे. तीन दिवस तुम्हाला म्हणायचं किंवा एकदा पहिल्या दिवशी म्हटलं तरी चालेल, दुसऱ्या दिवशीपासून फक्त तुम्ही व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा म्हटलं तरी चालेल. संकल्प एकदाच करायचा, पहिल्या दिवशी करायचा. असं तुम्हाला तीन रात्री करायचं आहे. पहिल्या दिवशी आंघोळ वगैरे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला अकरा वाजता आंघोळ वगैरे करायची, देवपूजा करून घ्यायची, म्हणजे पूजा जी काही पूजा आहे ते करून घ्यायची, सेवेला चालू करायचं. तिसऱ्या दिवशी पण आंघोळ वगैरे करायची आणि पूजेला चालू करायचं. तर असं तीन दिवसाचं अनुष्ठान हे आहे. खूप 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 प्रभावी अनुष्ठान आहे. आता याचे नियम अटी काय आहेत बघा. तीन दिवस कडकडीत ब्रह्मचर्य पालन करायचं. तीन दिवस कुणाच्याही घरचं खायचं प्यायचं नाही. कितीही कोणीही आणून दिलं तरीही खायचं नाही, कितीही इच्छा झाली तरीही खायचं नाही. ब्रह्मचर्य कडकडीत पालन करायचं. त्याच्यानंतर मांसाहार ताई आमच्या घरात खातात, तीन दिवसांनी काहीही फरक पडत नाही, तीन दिवस घरात आणायचं पण नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मांसाहार, ब्रह्मचर्य, परान्न ह्या तीन गोष्टी कडकडीतच पालन करायच्या आहेत. बघा, एखाद्या से एखाद्या वेळेला आपल्याला काही पाहिजे असेल तर आपली सेवासुद्धा तितकी पवित्र असणं खूप म महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला वाटतं ना की आपली इच्छा पूर्ण व्हावी, तर आपण सुद्धा तेवढ्यात शंभर टक्के देणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे. पूजा करताना नैवेद्य वगैरे साखरेचा दाखवू शकता. तो नैवेद्य तुम्हाला घरातल्या लोकांनीच वाटून खायचा आहे. आणि सेवेमधून उठता तुम्हाला येणार नाही, आधेमध्ये उठता येणार नाही. जवळजवळ दोन अडीच तास आपल्याला या सेवेला लागतात किंवा त्याच्यापेक्षा कमी पण लागू शकतात. जर शक्यतो संस्कृतमध्ये वाचण्याचा प्रयत्न करा, कारण त्याचे लाभ आपल्याला अनंतपटीने मिळत असतात. म्हणून ही सेवा संस्कृतमध्ये तुम्हाला तुमच्याकडे व्यंकटेश स्तोत्र अवेलेबल असेल तर संस्कृतमध्ये तुम्ही पठण करा. त्याचबरोबर अजून काही तुमच्या शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तीन नियम जे आहेत ते कडकडीत पालन करा. ब्रह्मचर्य, मांसाहार आणि परान्न ह्या तीन गोष्टी. आता हे लक्षात घ्या की तुम्हाला ह्या तीन दिवसामध्ये कोणतीही अडचण येणार नाही, हे लक्षात घ्या. जर तुमचा मासिक धर्म पिरियड व पिरियड जे काही आहे ते झाल्यानंतर तुम्हाला ही सेवा चालू करा. म्हणजे असं ही गोष्ट मध्ये येणार नाही याची काळजी घ्या. म्हणून तुमची सगळी जी काही तुम्ही कुठे गावाला जाणार असला तर तुम्ही गावे गावी जाऊन या आणि मग तुम्ही ही सेवा चालू करा. मध्येच तुम्हाला कुठेही जाता येणार नाही, कारण ही सेवा आपल्याला आपल्या घरातच करायची असते. तीनच दिवसाची सेवा आहे, पण खूप याला महत्त्व आहे. आणि जर मनापासून आणि सगळ्या नियमांचं पालन करून जर ही सेवा केली तर शंभर टक्के नव्हे एक हजार एक टक्का तुम्हाला याचं फळ मिळेल. तीन दिवसात तुमची इच्छा पूर्ण होईल. तीन दिवसात तुमचं सगळं काम जे काही आहे, तुमची जी काही इच्छा ती पूर्ण होईल, काम होईल, सगळं तुम्हाला तुमच्या मनासारखं होईल. साक्षात भगवान विष्णूसुद्धा तुम्हाला दर्शन देतील. आणि जिथे भगवान विष्णूंची इतकी प्रभावी सेवा होते तिथे माता लक्ष्मी आपोआप नांदते नांदते. त्यामुळे ही सेवा जी आहे ती तुम्ही नक्की या चातुर्मासामध्ये करा. आणि यात असं काही उद्यापन वगैरे असं काही नाही, पण तीन दिवसाचीच सेवा आहे, उद्यापन वगैरे याला काही नाही, त्याच्यामुळे संकल्प हा एकदाच करायचा आहे पहिल्या दिवशी. अजून काही तुमचं तुम्हाला प्रश्न असेल तर विचारा, मी नक्की सांगेन. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा.